प्रमोद परीट यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर प्रवेश. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे माजी तालुका उपाध्यक्ष प्रमोद परीट यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष व नगरसेवक दौलत पाटील अण्णा यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर प्रवेश करण्यात आला. तसेच त्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका उपाध्यक्ष व नगरसेवक दौलत पाटील अण्णा यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रतापराव पाटील, इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर, तालुका सचिव पद्माकर चौगुले यांच्या उपस्थितीत सदरच्या निवडीचे पत्र देण्यात आले. प्रमोद परीट गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना ठाकरे गटाचे कट्टर शिवसैनिक मानले जात होते. तसेच प्रमोद परीट हे गेल्या अनेक वर्षापासून इचलकरंजी विधानसभा परिसरात अनेक कार्यक्रम करून शिवसेना ठाकरे गट वाढवण्याचे काम त्यांनी सातत्याने केले. परंतु त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचे विचार, आचार व तळागाळातील कार्यकर्त्यांच्या घराघरात पोहोचवण्यासाठी व मनसेचे काम गोरगरीब जनतेच्या व मराठी माणसाच्या मनात रुजवण्यासाठी मी स्वतःहून जनतेच्या घरापर्यंत जाऊन राजसाहेबांचे विचार तळागाळातील मराठी माणसांना व बेरोजगार तरुणांना समजावून सांगण्यासाठी मी आज राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करून मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इचलकरंजी विधानसभेच्या तालुका उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिल्याबद्दल मी सर्वच पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो व राजसाहेब ठाकरे यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आज मनसेचा झेंडा खांद्यावर घेऊन इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ व हातकणंगले नगरपंचायत समिती या परिसरात मनसेचा झंझावत सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत सुरू करण्यासाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद घेऊन कामकाजाला सुरुवात करीत आहे, असे अभिवादन प्रमोद परीट यांनी दिले. पत्र देतेवेळी हातकणंगलेचे तालुकाध्यक्ष व नगरसेवक दौलतराव पाटील अण्णा यांनी हातकणंगले तालुक्यातील सर्वच जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका पक्षाच्या चिन्हावरती लढवण्यासाठी व माननीय राजसाहेब ठाकरे यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आत्तापासूनच सर्वच तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी कामाला सुरुवात करावी. भविष्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक निवडून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही व सर्वच पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मनसेचा झेंडा खांद्यावर घेऊन आजच्यापासून कामकाजाला सुरुवात करावी, अशा सूचना तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील अण्णा यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना दिल्या व तालुका उपाध्यक्षपदी प्रमोद परीट यांची निवड केल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व मनसेचे कामकाज चांगल्या पद्धतीने करून माननीय राजसाहेबांचे विचार घराघरात पोचवून मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन चांगल्या पद्धतीने काम करावे व मराठी बांधवांना व मराठी बेरोजगार तरुणांना चांगल्या पद्धतीने न्याय द्यावा, अशा सूचना तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील अण्णा यांनी दिल्या. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.